हे झाडं बघा हे. हे हाताने व्यवस्थित आहे. सावकाश, थोडं अंतर ठेवा, थोडं अंतर ठेवा, थोडं अंतर ठेवा सगळेजण. इकडे वा, इकडे तिकडे सगळं व्यवस्थित बघा.
एकच ठेवा. त्याचं अंतर ठेव. ते अंतर ठेव. ठेवा अजून अंतर. त्याच्या तिला जाऊ द्या आधी सोन्याला हळूहळू.
या इकडून या खाली,
जा जा.
थोडं अंतर ठेवा. हां, सावकाश मोबाईल. आता सावकाश आहे, सावकाश आहे. आता इकडून पण वरतून आले. फाटायची काय फाटली.
थांबा थांबा थांबा, एक एक जाऊ द्या तिला.
मग
पायाची ग्रीप नीट पकडा, पायाची ग्रीप. पाय ठेवताना कधी पण तिरका ठेवायचा. सर्व आपल्या कट कर.
या सावकाश मध्ये. आता आपण काय करतोय, आता जे पहा विविध प्रकारे महिलांवरती अत्याचार होतात, आणि त्या अनुषंगाने त्यांचं स्वावलंबनपणा म्हणजे आता स्वावलंबी म्हणजे काय का जेणेकरून विविध ठिकाणी महिला कार्यरत असतात, कोणता प्रसंग कधी येतो काय येतो त्या अनुषंगाने आपण यांना इकडे आणलेलं आहे ह्या टीमला आमच्या. आता यांना आपल्या काय करणार आहे आपण, ठीक आहे, त्या ठिकाणी तुम्ही समजा शहरात गेलात, कुठं काय तुमच्या एखादा प्रसंग आला तर त्याला तुम्ही सामोरं कसे जाताय, त्याचबरोबर त्या अनुषंगाने जर निसर्गात जर एखादं संकट आलं आणि एखादा प्रसंग आला तर तो तुम्ही कसा हाताळू शकता आणि त्याच्यातून तुम्हाला काय फायदा, तुम्ही त्याच्यातून सावध कसे व्हाल, हे थोडक्यात आपण त्या अनुषंगाने आपण एक सर्वायवल थोडी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय त्यांना. तर आता विषय म्हणजे आम्ही दोन किलोमीटर चालत आलोय. आता चालत आलोय तर सगळ्यात महत्त्वाचा तुम्हाला सगळ्यात हे सस्पेन्स आहे, कोणालाच माहीत नाही. हे सॅक आणलं होतं यांच्या पाठीवरती सॅक दिल्या होत्या, तर उचका सॅक काय. आता या पाण्याच्या बॉटल आहेत तुम्हाला सांगतो. आता ते काय जमणार, पाणी लागणार सगळे व्यवस्थित जाणार, पण या पाण्याचा एक नियम आहे तुम्हाला सांगतो. आम्ही नियम असा केलेला आहे काही बॉटल तुम्ही, एक बॉटल तुम्ही, एक बॉटल तुम्ही, माझी बॉटल आहे, मी कोणाकडे दिली नाही. ही बॉटल आहे, जोपर्यंत आपला जो शेवट एक्झिट पॉईंट जो असेल ना तोपर्यंत हे पाणी पुरवायचंय. मग त्याला दोन तास लागू किंवा तीन तास लागू, पाणी किती प्यायचंय किती नाही ते ज्याने त्यांनी ठरवायचं. परंतु एखाद्याचं जर पाणी संपलं तर दुसऱ्याने त्याला पाणी द्यायचं नाही, त्याला ती मदत करायची नाही. म्हणून ती जबाबदारीनं तुम्ही ते पाणी आणि बॉटल झाली तर ती बॉटल हातात घेऊन शेवटपर्यंत ती बॉटल दिसली पाहिजे, शेवट बॉटल जमा करायची, हे लक्षात ठेवायचं. हे सर्वायवल स्किल काय असतं ते दाखवतो, तो दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यातून काय घ्यायचं ते तुम्ही आपलं पहा ठरवा. वेळ प्रसंग कसा येतो काय येतो सांगता येत नाही. चला तर आता त्यांना दाखवतो.
अंतर काय अंतर हां एवढंच बस. त्याच्या अंतर हां बस त्याच्या अंतर हां.
इकडे आता. चला चला चला.
चलो. एकाच जागेवरती एवढी पख मिळणं शक्य नाही आहे ना,
नाही, एका जागेवर कसं काय?
शंभर टक्के.
आणि त्यांच्या पुढचे असं कैचीने कातरलेले, पुढचे ते पिसारे कैचीने कातरलेले.
हा नाही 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 कापलं कापलं.
मग असं कसं
आता हे झूम कर बरं, दिसते का झूम? इथं आहे ना रक्त लागलंय बघ, दिसते का तुम्हाला?
हम्म हम्म रक्त हां.
हा रक्त आहे ना?
हम्म हम्म. पण हे पिसारे असे कट्ट
नाही ते ते ओल्ड ते काय अडचण नाही, पण हे शंभर टक्के आहे ना. हे बघा इथं जे हा जो स्पॉट आहे ना, हे बघा हे झालं, हा हे झालं, इथं रक्त आहे. हां आता हे ठीक आहे, हे नैसर्गिक आहे, हे गेला काय नाही, हे त्यांच्या होतं. परत काय झालं असेल कदाचित एक हे नर असतात ना, ते मेल असल्यामुळं कदाचित मारामारी होऊ शकते त्याने. धरा
आणि एवढे पिसारे गळायचे कारण
नाही ते ते वातावरणानुसार त्यांचं जे मीटिंग पिरियड असतो त्यावेळेस होतं. चला चला पुढे चला, अजून पाहू, चला बरं.
त्यांच्याकडे रबल वगैरे काय आहे?
हां
डोक्याचे रबल काय रबल रबल हातात घेऊन फिरणं हे असं.
हे एकाकडे एका
नाग आहे.
मला दिसत नाही, थांब रे, थांब.
साप इधर नाग आहे नाग. हम्म.
ज्यावेळेस आहे का आपण ट्रॅकिंग करतोय त्या परिसराचा आपल्याला अभ्यास नसतो, परंतु थोडा अभ्यास करून जायचा असतो. आता हे बघा, लक्षात ठेवा, तर हा जो पाला दिसतोय तुम्हाला, हे बघा त्याची साईज पहा. आता हे सागाचं झाड म्हणतात. या दिवसात मार्चमध्ये ना याचा पाला पडतो, तसा फेब्रुवारी मध्येच सुरुवात होती, मार्चमध्ये पाला पडतो. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट, याच्या खाली आहे का चांगला म्हणजे एकदम असं गादीवानी वातावरण असतं, याच्या खाली साप असतात. आता साप कोणता असतो तुम्हाला ते सांगतो, रसल स्वायपर, त्याला घोणस म्हणतात मराठीत. आता आपल्याकडे सगळ्यांना माहिती आहे चार विषारी साप आहेत, त्यापैकी फुरसे पण असे याच्या खाली लपू शकतो, खूप बारीक असतो. तर त्याच्यामुळे चालताना ज्यावेळेस आपण ट्रॅकिंग करतो, चालताना एक काळजी घ्यायची, पाला पाला नीट व्यवस्थित पाय ठेवून पाहायचा. दुसरी गोष्ट, पाल्याचा आवाज झाला ना पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही चालताय ना, आता दाखवतो तुम्हाला, चालताय ना हा आवाज येतो ना, तो आवाज शक्यतो आपल्याला जितका टाळता येईल तितका टाळता. आता इकडे पाला आहे, जर आम्हाला जर चालायचंच ठरलं तर आपण या पाल्याने चालणार नाही, आपण इथून जी बाईक पाऊलवाट दिसते ना त्या पाऊलवाटेने चालणार आहे. कारण जेणेकरून आपल्याला समजा जर काही असेल कुठं ॲक्टिव्हिटी असेल जंगलातली, ती आपल्याला काही समजत नाही, म्हणून आपण आवाज न करता शक्यतो चालायचा प्रयत्न करायचा, ते टाळायचा आवाज करण्यासाठी पाल्यावर पाय द्यायचा नाही, व्यवस्थित इकडे तिकडे पाहायचं. ज्यावेळेस तुम्ही चालताय त्यावेळेस पण एक दुसरी गोष्ट लक्षात ठेवायची, जी जर माझी लक्ष जर पुढं असेल ना खाली पायाखाली, तर ह्या पाठीमागच्याचं लक्ष इकडे पाहिजे, दुसऱ्याचं इकडे पाहिजे, प्रत्येकाचे लक्ष वेगवेगळी, एका जागेवरती लक्ष नको, एकाचं पुढं पाहिजे. मी जर खाली पाहतोय तर तो माझ्या मागचे बॅगताय तर त्यांनी पुढं पाहायचं असतं. म्हणून असं या, या, या सूचना ज्या बारीक छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्यांनी काय होतं माहिती आहे का, आपल्याला जे जे आपण जातोय आपण फिरायला त्याच्यामुळे सावध राहतो, व्यवस्थित आपल्याला हालचाली कळतात कुणाला प्रत्येकालाच. मग आपले डोळे जरी पुढे असेल तर बाकीच्या सगळ्यांच्या अँगलनी ते पाहिलं पाहिलं जातं. आता तर आता आपण इथपर्यंत आता प्रवास केलाय, तर याच्यात कुणाला काही शंका, कुणाला काही प्रश्न?
विचारा तुम्हाला काय प्रश्न असेल तर.
आपण घरून येताना कस तयारी कशी करून यायला पाहिजे जंगलात?
जंगलात ट्रॅकिंगच्या टायमाला
हम्म.
ज्यावेळेस आहे ना आपण ट्रॅकिंग करतो तर सगळ्यात महत्त्वाचा तो स्पॉट तर फिक्स पाहिजे तुम्हाला या जागेवर जायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही स्पॉट फिक्स करता त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही तिथून निघताय, तुमच्या घरापासून निघताय, त्यावेळेस पहिली घरी सूचना द्यायची, अशा अशा स्पॉटला आम्ही जातोय, तो स्पॉट फिक्स आहे, चेंज करायचा नाही. जेणेकरून पहिली सगळ्यात महत्त्वाची प्रायोरिटी आपली अशी असते का त्यांना घरच्यांना इंटिमेशन देणं. उद्या जर काही झाला अपघात तर त्यांना समजून चुकतं, पण समजा तुम्ही लेट झालात, आला नाही, तर त्याच स्पॉटवरती पाहायला जातात. दुसरी गोष्ट, आता तुम्ही जे कपडे घातलेत ना जंगलात ट्रॅकिंग करायच्या टायमाला, इतका डार्क ड्रेस नकोय. त्याचं कारण सांगतो, अचानक कधी पण वन्य प्राणी असतात किंवा काय, त्या ड्रेसने ते अट्रॅक्शन होतात आणि ते तुम्ही लवकर त्यांना दिसून येत आहे, मग ते घाबरतात घाबरतात त्याच्यामुळे नंतर थोडं का कदाचित काय होतं ते चिडतात, त्यांना ते ड्रेस कॉम्बिनेशन त्याच्यामुळं असे कॅमोफ्लॉज कपडे घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, पाणी घ्यायचं बरोबर, हातात एखादी काठी आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही ट्रॅकिंग करताय त्यावेळेस काठी घेणं आवश्यक आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही जाताय, जर समजा रात्रीचा असेल तुम्हाला, तुमचा रात्रीचा प्रवास असेल ना, तर तुमची टॉर्च, तुमची जी टीम असेल प्रत्येकाने टॉर्च घेणं आवश्यक आहे, पाणी घेणं आवश्यक आहे. दिवसा असो किंवा रात्री असो, सेम सेम प्रोसेस. दिवसा जरी जायचं असेल तरी टॉर्च जवळ ठेवा. अचानक कधी काय कोणता प्रसंग येतो काय सांगता येत नाही, कदाचित तुम्हाला वेळ लागू शकतो, एखादा प्रसंग तुमच्यावरती येऊ शकतो. हा, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी असते, ज्यावेळेस आपण पुढं ट्रॅकिंग करतो ना, आपल्याला वाटतं आता आता हे जाणार, हे हा स्पॉट येणार, आपण तिथं जाणार, तिथं जाणार, तिथं जाणार, ठीक आहे. कदाचित अचानक जी गोष्ट घडतीये तिथं चालूच असते, पण जी गोष्ट न घडणारी असते ना त्याच्यावरती जास्त लक्ष केंद्रित करा. काय कुठं काय कोणता प्रसंग घडू शकतो सांगता येत नाही. तर मग हा टॉर्च टॉर्च आणि पाणी सगळ्यात महत्त्वाचं. कदाचित तुमच्या टीमवाल्यांना राग पण येईल का ते म्हणजे नाही काय सांगतोय, परंतु एक अत्यंत महत्त्वाचं या सार सर्व किले तुमची टॉर्च स्वतःपाशी ठेवायची, दुसऱ्याने जर मागितली ना त्याला द्यायची नाही तुमची टॉर्च. तुमची पाण्याची बॉटल तुम्ही स्वतः जवळ ठेवायची, कुणाला द्यायची नाही. ती काठी तुमचं जे सेफ्टी आहे ना ते कुणाला एखादा मागल तुमचा नाही त्याला दुसरी काढायचं, तुमचं स्वतःला कुणाला द्यायचं नाही दुसऱ्याला. एक लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुमच्या हातात आहे या वस्तू ना त्यावेळेस तुम्ही बचाव तुमचा करू शकताय. तुम्ही तर करायचाच आहे, दुसऱ्याचा पण बचाव करायचा, पण दुसऱ्यांना सुद्धा हा संदेश महत्वाचा आहे का आपली वस्तू द्यायची नाही कधी कुणाला. बस एवढंच सांगणं आहे. आता त्याला पुढचा प्रवास आपण करूया, तुम्हाला अजून पुढे घेऊन जातो मी आता पुढं.
हो, हे रशीचं पण सांगा. बरं ठीक आहे, चला पुढं.
बसा. आता रेस्ट. बसा खाली. आता बॉटल खोला बरं सगळे. किती पाणी राहिले? हा, माझी बॉटल आहे. घ्या आता पिऊन पाणी बरं सगळं. आता हा एक्झिट पॉईंट आहे. आता आता इथून आपल्याला वरती जायचंय तसं आणि बाहेर निघायचं. या पाणी का संपून आता या जरा थोडं.